नमस्कार. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य देणारे परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांना मी प्रथमतः अभिवादन करते. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित काकासाहेब चव्हाण कॉलेज तळमावले येथील ज्युनियर विभागाकडील एन एस एसमधील प्रकल्प अधिकारी या नात्यानं मी आपल्यासमोर सादर करत आहे शिबिरातल्या महिंदच्या आठवणी. राष्ट्रप्रेमाचे तेज न्यारे, एन एस एसचे गीत गारे. काकासाहेब चव्हाण कॉलेज तळमावले येथील ज्युनियर विभागातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या प्रकल्प अधिकारीपदाची सूत्रे मी स्वीकारली. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील विशेष श्रमसंस्कार शिबिर पाटण तालुक्यातील महिंद या ठिकाणी आयोजित करण्यात आले. महिंदचा परिसर हा अतिशय निसर्गरम्य, वनराईने आणि डोंगरांनी वेढलेला, पर्यावरण दृष्टीने अत्यंत शांत, निवांत व सुरक्षित असणारा हा भाग. महिंदमधील वास्तव्यात गावकऱ्यांनी व पंचक्रोशीतील नागरिकांनी खूपच सहकार्य केले. येथील राहुलदादांनी सर्व उपक्रमांमध्ये उत्तम व्यवस्था करून दिली. या शिबिरामध्ये आमच्या कॉलेजमधील ज्युनियर व सिनियर विभागातील सर्व सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी हिरिरीने सहभाग घेऊन प्रत्येक श्रमसंस्कार उत्कृष्टरित्या पूर्ण केला. सर्वांनीच तेथे मुक्काम केला. त्यांच्यासोबत Doctor Mahesh Chavan sir, Doctor Sambhaji Naik sir, Doctor Waghmare sir, Doctor Shendge sir, Doctor Karande sir, Shri Sachin Pujari sir, Shri Anandrao Ghugare मामा यांनीही मुक्काम केला. तसेच स्वयंसेविका मुलींसोबत मी स्वतः महिंदमध्ये पूर्ण शिबिरात मुक्काम केला. आमच्या बाकी महिला सहकारी एकेका मुक्कामासाठी सहभागी झाल्या. शिबिरामध्ये उद्बोधनपर अनेक कार्यक्रम घेण्यात आले. महिलांचे मानसिक व शारीरिक आरोग्य याविषयी मी स्वतः मार्गदर्शन केले. श्री सतीश कचरे यांच्या बहारदार गीतांचा कार्यक्रम घेतला. तसेच श्री काळोखे यांचाही गीतरजनी कार्यक्रम चांगलाच रंगला. शिवव्याख्याते श्री देवळेकर महाराज यांनी शिवरायांचा इतिहास जागा केला. आदर्श गावासाठी राष्ट्रीय पुरस्कार घेतलेले मान्याची वाडीचे सरपंच श्री रवींद्रजी माने यांनी आदर्श ग्राम संकल्पना उलगडून सांगितली. प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत आरोग्य तपासणी घेण्यात आली. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
एकावडेवाडीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी बुद्धिमत्तेची चमक दाखवून शिवकालीन घटनाक्रम स्पष्ट केला. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करून संगीत खुर्चीचे नियोजनही करण्यात आले. त्यात महिलांनी उत्साही सहभाग नोंदवला. विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमही चांगलाच रंगला. त्यावेळी आम्ही शिक्षकांनीही गाणी म्हटली. मी स्वतः विठू माऊलीचे भक्तिगीत सादर केले. या शिबिरामध्ये ढेबेवाडीचे पोलीस निरीक्षक डॉक्टर दाईंगडे यांनी सुरक्षा व कायदे याविषयी मार्गदर्शन केले. आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय डॉक्टर उषादेवी साळुंके मॅडम यांचे मार्गदर्शन पावलोपावली मिळाले. उद्घाटनासाठी आलेले श्रीयुत संकपाळ सर यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच सांगता समारंभासाठी आलेले डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय कराडचे प्राचार्य डॉक्टर सतीश घाटगे सर यांनी सर्व उपक्रमांची स्तुती केली. संपूर्ण शिबिराच्या पूर्वनियोजनापासून सांगता यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये सर्वांच्या योगदानाबरोबरच उल्लेखनीय कार्य करणारे श्रीयुत पुटवाड सर व श्रीयुत सचिन पुजारी सर यांच्या सहकार्याला तोडच नाही. महिंदचा उल्लेख करताच स्वर्गीय निसर्गरम्यता मनात तरळत राहते. तिथली प्रत्येक आठवण आजही चैतन्यमयी वाटते. तिथला सकाळचा फेरफटका, वॉर्मअप व्यायाम, योगाभ्यास, प्रार्थना, गीतगायन, श्रमसंस्कार, ट्रेकिंग, विविध कार्यक्रम सर्व काही आपल्याभोवती फेर धरताहेत असे वाटते. इथल्या आसपासच्या मठवाडी, मत्रेवाडी अशा भागांमध्येही आम्ही भेटी दिल्या आणि सर्वांनी स्वच्छतेची मोहीम तेथेही राबवली. महिंदच्या आठवणी अशा मनाला साद घालत राहतात, पुन्हा पुन्हा अनुभवाव्याशा वाटतात. खरोखरच निसर्गरम्य महिंद, आपल्या आठवणीतलं महिंद. धन्यवाद.